ओम कात्यायनी महामहे महायोगिनी दिश्वरी नंदगोपसुतम देवी पतिमे दे कुरुते नमः. आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि आज आपण करणार आहे इन्स्टंट असा स्पंजी डोसा. हे पीठ आहे मी तयार केले घरीच आणि ह्याचा व्हिडिओ मी आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकला आहे, तो नक्की जाऊन बघा. आणि मी लागेल तेवढे इथं पीठ घेतले आणि हे भिजवण्यासाठी मी एक फुलपात्रभर ताक घेतले आणि दही असेल तर तुम्ही दोन चमचे दही घेऊ शकता. अगदी लागेल तसं मी ताक घालत आहे यामध्ये. हे मिक्स करून घेऊया. बघा तर आता हे मिक्स करून घेतले. आता ह्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पाणी घालून हे जरा मिक्स करायचं पीठ. बघा तर हे पीठ आपलं मिक्स झालंय आणि हे थोडंसं पीठ भिजलं पाहिजे, त्यासाठी मी हे दहा मिनटं भिजण्यासाठी ठेवणार आहे हे पीठ बाजूला. आणि हे पीठ भिजत आहे तोवर आपण बटाट्याची भाजी करून घेणार आहे. बघा इथं शिजलेलं बटाटं घेतले, शेंगदाण्याचं कूट घेतले, लाल तिखट घेतले, मीठ घेतले आणि पाणी घेतले. ह्या म्हणजे डोस्याबरोबर आपण हे बटाटा भाजी तयार करणार आहोत. कढईमध्ये तेल घालून घेऊया. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतले, हे घालून घेऊया कढईमध्ये. लाल तिखट आहे, लाल तिखटाऐवजी तुम्ही मिरचीसुद्धा बारीक करून घेतली चालते किंवा मिक्सरला बारीक करून घातली तरी सुद्धा चालते. हे शिजलेलं बटाटा आहे त्यामध्ये घातले मी. हे मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये मीठ घालूया आणि ह्यामध्ये पाणी घालणार आहे, कारण की लाल तिखटाचा कच्चा वास येत नाही, त्यामुळे मी ह्यामध्ये पाणी घालणार आहे. आणि सर्व चांगलं भाजतं म्हणून ह्यामध्ये पाणी घातले आणि भा बटाटा भाजी मी शिजवून घेतली आहे, चांगली भाजून घेतली आहे. बघा तर ठीक आहे, बटाटा भाजी तयार झाले. आज आहे सहावा दिवस आणि सहावा दिवसचा आज रंग आहे लाल. सहावा दिवस हा षष्टीचा दिवससुद्धा ओळखला जातो. आज देवी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. हा दिवस कात्यायनी देवीला समर्पित आहे आणि साहस आणि शौर्य हे लाल कलरचं प्रतीक आहे. बघा तर, आणि ही देवी योद्धा म्हणून सुद्धा ओळखली जाते. पिठामध्ये थोडंसं पाणी घातले आणि तवा गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आणि आपण आज करणार आहे स्पंजी डोसा, त्यासाठी मी जास्त फिरवलं नाही, तिथंच मी बॅटर घातले आणि थोडंसं हे केले. बघा तर जिथं पीठ नव्हतं मी तिथं घालून घेतले आणि गॅस मोठा केला आहे. बघा तर किती छान त्याला बबल आलेत, एकदम स्पंजी दिसत आहे ना. एका साईडनं भाजून घेतलं, दुसऱ्या साईडनं भाजून घेऊया हे, कारण वरी कच्ची कच्ची लागते, त्यामुळे मी दोन्ही साईडनं भाजून घेतले. पहिला डोसा तयार झाला आपला स्पंजी डोसा. आपण दुसरा डोसा पण टाकलाय. बघा तर तेल घालून घ्या दुसऱ्या बाजूला पण.
जेव्हा बॅटर टाकतो तेव्हा गॅस ची आच बारीक करायची आणि टाकल्यानंतर मग मोठी करायची. मोठा गॅस केला की मग त्यावर बबल येतात आणि म्हणजे स्पंजी होतो डोसा हा. दोन्ही साईडनं पण आपण डोसा भाजून घेतला आहे, म्हणजे डोसा छान लागतो दोन्ही साईडनं भाजल्यानंतर. सोनेरी कलरमध्ये दोन्ही पण डोसे भाजलेत आपण. बटाटा भाजी पण तयार झाले, प्लेटमध्ये काढून घेतलेत दोन डोसे आणि बटाटा भाजी. बघा तर आपली थाली तयार झाली आहे उपवासाची. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.